आष्टा शहरातील पल्स पोलिओ लसीकरण शुभारंभ तसंच ग्रामीण रुग्णालयाच्या सोयीसुविधांचा आढावा घेण्यासाठी सांगली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी आष्टा येथील ग्रामीण रुग्णालयास भेट दिली. तसंच नूतन इमारत आणि अन्य सुविधाकरिता जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. रुग्णालयातील सर्व रिक्त पदं भरली असून अन्य त्रुटी दूर करून लवकरच या सगळ्या गोष्टी दूर करण्यात येणार असून आष्टा आणि पंचक्रोशीतील नागरिकांना जास्तीत जास्त सोयी रुग्णालयाच्या माध्यमातून देण्याचा भर असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. तसंच शहरातील पल्स पोलिओ अभियानाचा आढावा देखील त्यांनी घेतला. यावेळी कैलासवासी बापूसाहेब शिंदे सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. आष्टा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन भंडारे, उपाधीक्षक Sambhaji Mali, doctor Santosh Nigdi, doctor Sachin Gaikwad, incharge sister Prakashini Kamble, Sultana Jamadar, आरोग्य सहाय्यक रमेश बोरकर, संजय सब्बनवार, आरती कोळी, सुषमा ठाणेकर, परवीन मुल्ला, अस्मिता कोळी, मोहिते सिस्टर आदी यावेळी उपस्थित होते. NTV news Marathi, Sangli.